मानेकरावड सभागृहामध्ये मा उत्तर दिलं त्यांनी खोट उत्तर दिलं हा घोटाळा अडीच कोटीचा नसून ही अडीचशे कोटीचा घोटाळा आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ तिथं जगदी पंधरा दिवसात आम्हाला म्हणून सांगितलं आणि जो लाभार्थी होता इथं शिंदे म्हणून की जे आत्म्याचे इथं इंचार्ज असताना त्यांनाच तिथं जग्ने जेडीए केलं म्हणजे ज्या जेडीएच्या अंडर टू ते आज चौकशी चालू आहे तिथं तुम्ही चोराच्या आता तिजोरीची चावी दिली ज्याला चोराला जर तुम्ही इंचार्ज केलं त्याच्यानंतर चौकशी के होईल कशी ही चौकशी दाबण्याचा जो प्रकार ते करत आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि जर त्यांनी चौकशी दाबण्याचा प्रयत्न केला तर मी ही न्यायालयात जाणार आहे शीतल चव्हाण ऑलरेडी शीतल चव्हाणच त्यामध्ये का म्हणजे भ्रष्टाचारला कारणीभूत आहे की जवळपास दोनशे अडीचशे कोटीचा जो घोटाळा झालेला आहे हे चार योजना आहे एक नेटसेट बँक आणि गोडाऊन आणि एक प्रक्रिया युनिट आहे याच्यामध्ये झालेला हा घोटाळा आहे आणि हा प्लॅनिंग न केलेला घोटाळा आहे हा जवळपास आहे का याची व्याप्ती वाढू शकते माझं म्हणणं असं आहे की ही जवळपास अडीचशे कोटीपेक्षा जास्त होऊ शकते आपली एका यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल करायचं पत्र निघालं होतं यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ज्या जेडीएचा चार्ज ज्या शिंदेला दिला त्याचा चार तात्काळ ज्या तिथून जेणे काढून घ्या समिती प्रमुख हा दुसरा कोणीतरी जगणी नियमाव नसता त्यांच्यावर जे म्हणजे आम्ही न्यायालयात जाऊ नये का कारवाई करण्याची मागणी करतो ओके ते आपले बाळासाहेब शिंदे